हाय नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर तुम्ही म्हणता ना पालखीहून आलात का वारीहून आल्यात, सगळ्यांनी गंध लावल्यात. दिदे बघू इकडं, दिदीच्या ला नाही, चिकेच्या ह्याला आहे, माझ्या ह्याला आहे. त्या आबीला आवडत नाही.
मीच लावलं सगळ्यांना.
आणि ज्ञानाने काय आज आ- आंघोळ केली नाही अजून.
मला आवडतो पण शाळेत जाताना.
हा तिला आवडतो पण अं, शाळेत जाताना नका म्हणली. तर अं, चिक्याला त्याच्या पप्पांनी तसला डबा आणलाय असा गंध लावायचा.
मम्मी
ती त्याचा लय नाद होता, मला पप्पा गंध लावायला रोज अं, घेऊन या घेऊन या. मग त्यांनी आणला होता डबा. तर अं, त्यांनी सकाळ सकाळ सगळ्यांना आंघोळ्या झाले की गंध लावलं. मग आमच्या भाऊंना घरात दमच निघाला, हो का बाहेर आलोच हळूहळू हळूहळू रांगत रांगत. हा
मावशांना दिसते.
<laughs> हा मावशांना दिसते ना, आजारी होतं ना मध्ये दोन तीन दिवस येतात बाहेर. तर असू द्या, चला उशीर झालाय, दहा वाजून गेले. तर पोरांना सोडवाय जायचंय. पोरं बसले तिथं गाडी, नेना बी वाट बघतोय त्याला. तिथवर कॉर्नर पर्यंत न्यायला लागतं ना, एक चक्कर आणायला लागते, तिथनं येतं तपलं तपलं पळत. तर असू द्या, चला बघा पुढच्या कॅमेऱ्याने दाखवते मी. साईडला सारखा साईडला सारखा चला. लय दिवस झालं पोरांना सोडवाय गेली नाही ती, पहिल्यांदा हातात घ्यायचं म्हणलं गडबडल्या गत होतंय. चला तुम्ही तिथवर जावा, ज्ञानाला एक चक्कर आणू द्या. ज्ञाना
मी नेण्यावर रेस लावते. याला येऊ मग
मनानेच मागं पडती गाडी. हो का हो का काहीच केलं नाही. हो का
काय काय दाबलं त्याचं?
बटर हाय.
रिवर्स घेर आहे याला वाटतं.
होय,
हा
पप्पा
पप्पाच्या गाडीला लागन ग त्याच्या.
हो का आता नाही बाबा तुझ्या पप्पाच्या गाडीला धरून.
ती सांगतोय तुला.
चला मांजर आलंय सोडवाय तुम्हाला पोरांना.
ए चला भाऊ द्या सोडा.
आवाज पण आहे नाही गाडीचा.
ही इलेक्ट्रिक आहे ना, त्याच्यामुळं चार्जिंग वरची.
ए चार्जिंग वरची गाडी वर
चालू आहे का आता?
बस ना.
मग काय
होय,
बस,
बस नाही ना,
मी पण बसते.
तुम्ही मोर जावा की, तू बस इथं मोर.
माग बसते की आम्ही दोघं.
बरं बसा माग, तुम्ही माग बसा की, त्याला तिथवर कॉर्नर पर्यंत नेऊ.
टमाट्या तुला सांग उतरच.
तिथनं घ्या असं खालनं दिसतंय का तिथनं काय येतंय वाटतं.
दिसतंय.
तुम्ही दोघं चाल.
तुम्ही दोघं चालत या, तुम्ही दोघं चालत या तिथवर कॉर्नर पर्यंत.
सामान्य रेस लावते मी. Bye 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 bye
तर चला जाते आता सोडवायला. नेनाला उतरवलं, नेना गेला घरी. आता आता आम्ही जातो पोरांना सोडवून येते शाळेत. असू द्या, बघा कसा वाटला व्हिडिओ, नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. असू द्या बघा.
बाय.